हो, <laughs> गोरे बाजारात उठून दिसायला लागले ते. अरे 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 अरे. दादा, नाव काय आपलं? हं? गाव पिंपळखुटा नाही का?
पिंपळखुटा.
बरं, वासरं आपले म्हणजे किती वर्षाचे आहे?
यायला वर्ष वर्ष झालं.
एक एक वर्ष झालं नाही का? आणि मग म्हणजे कामा गिमाला काही लावलेच नसेल अजून?
नाही.
बरं, काय किंमत काय सांगायची?
70,000.
पिंपळखुटा.
पिंपळखुटा.
70,000 किंमत सांगायची नाही का? आणि आवतात
30,000.
सिंगल सिंगल जर विकले तर 35,000 आणि जोडी म्हणलं तर 70,000 रुपये नाही का? बरं दादा, मोबाईल नंबर सांगून एकदा आपला.
7821.
7821 96 47 96.
96. 47. 96.
7821964796 दादाचा मोबाईल नंबर आहे. दोन्ही वासरं सुंदर आहे, गावरान अवधात, एक एक वर्षाची वासरं आहे धामण्या रंगामध्ये. जर कोणाला घ्यायचं असेल तर 70,000 रुपये किंमत सांगितली दादाना. समोरासमोर आल्यावर व्यवहारात कमी जास्त होईल.